जो जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं जो पहाड़ों से टकराता है उसे तूफान कहते हैं जो तूफानों से टकराता है उसे गोपीचंद पड़कर कहते हैं अपना सर्वाज के लड़के ने थे माजे आदरणीय लाल बंधु दुसरे माझे जिवाळ्याचे युवा जिवा भावाचे मित्र दीपकाळुंग पाटील व्यासपीठावरील सर्व शिवसेना राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी आणि इतर मत्र, मित्र पक्ष आलेले माझे शेतकरी कामगार पक्षाचे या ठिकाणचे तरुण मित्र आज कोण नाही आला तर एका जास्त आज या ठिकाणी आपल्या स्वप्न सांगून तालुक्याच्या इतिहासात पहिली तह्याने भरवली ती दादा लवटीने भरवली आणि पडळकर साहेब दादा हे नाव कामाच नाव सर्वसामान्य जनतेला सुख देण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारा हा एक आमचा धडाडीचा तरुण नेता दादाने ज्यावेळी कल्पना मानली म्हणून आपण दही अंडी भरवू त्यावेळी मी दादाला एवढंच बोललो की आता भरून भरवताय तर कमीत कमी आनंद दिगे साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने त्या दिवशी दही अंडी घ्या आणि आज दहडी दे यशस्वीरित्या पाडली पार माणसं येतात माणसं पुढे निघून जातात जनसामान्यांचा प्रवास चालत राहत रा असतो आपल्या सांगोला साठी भविष्याच नेतृत्व म्हणून तुम्ही सर्वांनी दादा लवटेकडे भविष्यात बघा पुढं फुलत राहावं दादाच्यातून चांगली जनसेवा घडावी अशी मी परमेश्वराकडं प्रार्थना करतो पुन्हा दहेंडीच्या रूपानं तुम्हा सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा आणि येणाऱ्या गणपतीच्या दे उद्याच्या सणालाही तुम्हाला शुभेच्छा थोडा गणपतीचा गन... सण यावेळी झाला असा झाला पण एवढ्या वेळी संपूर्ण पुढच्या आपण जोरात करू पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्याचं अभिनंदन करतो आणि आपले तरुण नेते राज्याचे आदरणीय गोपीचेंद पडळकर साहेबांनी दोन शब्द